आपण बाजारातून नेहमी खारी पॅटिस विकत घेतो. मुलांना तर हे पॅटिस खूप आवडतात, पण प्रत्येक वेळी बाहेरचं खाणं बरं नाही आणि घरात बनवायचं म्हटलं तर अनेकांना वाटतं की हे किती कठीण आहे आणि यासाठी ओव्हनही लागतोय. पण आज मी तुम्हाला एकदम सोपी आणि झटपट अशी या खारी पॅटीसची रेसिपी दाखवणार आहे, तेही विदाऊट ओव्हन. तुम्ही ओव्हनशिवाय हे खारी पॅटिस घरच्या घरी आरामात बनवू शकता. चला रेसिपीला लगेच सुरुवात करूया. त्याआधी shubhjyotrecipe चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे या चॅनलवरच्या नवनवीन रेसिपी तुम्हाला नेहमी पाहायला भेटतील.
खारी पॅटिस बनवण्यासाठी
मी इथे 2.5 कप मैदा घेतलाय. तुम्ही कपाच्या वाटीच्या सहाय्याने मेजरमेंट घेऊ शकता. यासाठी साधारण 1 चमचा मीठ घालायचे आणि त्याचबरोबर 3 चमचे तेल घालून घ्यायचे. थंड तेल घालायचे, नॉर्मल आपलं रूम टेम्परेचरचं. आणि हे तेल मात्र मैद्यामध्ये छान एकजीव करून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत घालत त्याचा मीडियम घट्ट असा डो मळून घ्यायचा आहे. खूप पातळ नाही मळायचा, मीडियम घट्ट मळायचा आहे, कारण ह्याच्या आपल्याला ज्या शीट्स लाटायच्या आहेत त्या जर तुम्ही पीठ पातळ मळलं तर ते एकमेकांना लगेच चिकटतील, परंतु हे जर पीठ छान घट्ट मळलं तर मात्र शीट्स आपल्या खूप छान होणार आहेत. चला मीडियम घट्ट चांगला बऱ्यापैकी असा टाईटच डो मी इथे मळून घेतला.
तुम्हाला हवा
असेल तर तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचं पीठही वापरू शकता, परंतु मैद्यामुळे जी ओरिजिनल टेस्ट येणार आहे ती गव्हाच्या पिठामुळे येणार नाही, म्हणून मी आवर्जून मैद्यानेच करून घेते. जर निम्म निम्म केलं तरीही चालेल, निम्मा मैदा निम्मा गव्हाचं पीठ. चला आता डो आपला छान मळून झाला आहे. आता याला भिजायला बाजूला ठेवूयात, तोपर्यंत सारणाची तयारी करून घेऊयात. सारण बनवण्यासाठी मी ते बटाटे आणि वाटाणे उकडवून घेतलेत. दोन्ही एकत्र शिजवून घेतलं तरीही चालेल. फ्रोझन मटर असला तर तो शिजवून घेऊ नका, तुम्ही डायरेक्ट फोडणीमध्ये घालू शकता. चला आता घेऊयात फोडणी करायला. ही फोडणी आणि हे सारण खूप महत्त्वाचं आहे. व्हिडिओमध्ये सांगितले त्याच स्टेपनी हे सारण बनवा. सारण इतकं टेस्टी होतं की तुम्हाला विकतही असं सारण पॅटीसमध्ये खायला भेटणार नाही. त्यासाठी तेलावरती 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा बडीशोप, 1 चमचा जिरा पावडर, चिरलेलं आलं आणि चिरलेली हिरवी मिरची याची खमंग अशी फोडणी करून घ्यायची. बडीशोप आवर्जून घाला, बडीशोपमुळे या सारणाला खूप छान चव येते. त्यानंतर घालायचे पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट. हिरवी मिरची घातली त्यामुळे लाल तिखट तुम्ही चवीप्रमाणे कमी जास्त केलं तरीही चालेल.
गॅस
अगदी कमी ठेवायचं आहे, नाहीतर ही फोडणी लगेच करपू शकते. त्यामुळे अगदी कमी गॅसवरती ही फोडणी छान करून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये उकडलेला बटाटा आणि उकडलेला वाटाणा घालून घ्यायचा आहे. बटाटा हातानेच मॅश करून घालतीये, त्याला काही जास्त फोडी वगैरे करण्याची गरज नाही, कारण ह्याचे आपल्याला छान नंतर गोळे बनवायचे आहेत. आता या मसाल्यामध्ये हे सगळे वाटाणा आणि बटाटा मिक्स करून घ्यायचा, छान एकजीव करायचा, कमी गॅसवर छानपैकी परतवून घ्यायचा. आणि आता यामध्ये घालायचं आहे अर्धा ते पाऊण चमचा गरम मसाला. हा माझा घरगुती गरम मसाला आहे. तुम्ही जर विकतचा गरम मसाला घालणार असाल तर पाव चमचा गरम मसाला आणि पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घाला, कारण माझ्या गरम मसाल्यामध्ये जिरापूड जास्त, जिऱ्याचं प्रमाण जास्त आहे.
त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि या सगळ्या गोष्टी छान एकजीव करून घ्यायच्या. एक 3 ते 4 मिनटं मी हा मसाला छान परतवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं हे सारण आपलं तयार झाले. हे दिसायला जेवढं छान दिसते ना त्याहीपेक्षा कितीतरी पटीने हे चवीला छान होतं. यात जे काही मसाले, जी फोडणी आपण घातली त्याची जादू एक नंबर होऊन जाते. चला आता सगळा मसाला आपला छान तयार झाला आहे, याला प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि लगेच आपल्या पॅटीसकडे वळूयात. सुंदर असा हा मसाला मी प्लेटमध्ये काढून घेते. चला हा थंड व्हायला बाजूला ठेवते. आता पीठही आपलं छानपैकी भिजलं गेले. मैदा साधारण एक 15 ते 20 मिनटं छान भिजू द्यायचं आणि त्यानंतरच आपले हे खारी पॅटिस करायचे. आता मैदा छान पोळपाटावर घ्यायचा, त्यावरती एक 2 चमचे तेल घालून घ्यायचं, कारण नंतर आपण वरून तेल लावलं नव्हतं, डायरेक्ट आपण फक्त पिठामध्ये जे तेल घातलं होतं तेवढ्याच पिठामध्ये तेलामध्ये भिजायला ठेवला होता. आता वरून तेल घेऊन छानपैकी हे पीठ मळून घ्यायचे. जेवढा तुम्ही मैदा छान मळून घ्याल तेवढा तो छान लवचिक होत जातो. आता मैदा छान मळून झाल्यानंतर त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. आपल्याला छोट्या छोट्या चपात्या लाटून घ्यायच्यात असं म्हटलं तरीही चालेल, फक्त चपातीपेक्षा थोड्याशा पातळ अशा ह्या पोळ्या आपल्याला लाटून घ्यायच्यात. चला आता सगळे गोळे असेच करून घेते. राहिलेली कणिक बाजूला ठेवूयात आणि लगेचच आपल्या ह्या पोळ्या लाटायला घेऊयात. ह्या सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे जी ह्या पोळ्या लाटणं. जेवढी तुम्ही तुमची ही शीट पातळ लाटाल तेवढे छान आपल्या पॅटीसला पदर पडणार आहेत, कारण आपण एकावरती एक अशा 3 ते 4 पोळ्या ठेवणार आहोत. उंड्याला पीठ लावत लावत छानपैकी पोळी आपण लाटून घ्यायची आहे. ही प्रोसेस थोडीशी मोठी आहे, थोडीशी लेंदी आहे, परंतु करायला घेतल्यानंतर अगदी सोपी सुटसुटीत आहे. फक्त सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करा. ही पोळी पातळ लाटण्यासाठी छान लाटता यावी म्हणूनच मळताना सुरुवातीचा मैदा हा थोडासा टाईट मळायचा, म्हणजे आरामात ही पोळी आपल्याला पातळ अशी लाटता येते. चला पहिली पोळी लाटून झाली की दोन्ही बाजूने मैदा लावून घ्यायचा आणि त्यानंतरच प्लेटमध्ये ठेवायची. जर तुम्ही मैदा लावला नाही तर दुसरी पोळी ज्या वेळेला तुम्ही त्यावरती टाकचाल त्यावेळेला ती चिकटणार आहे, त्यामुळं पहिल्या पोळीलाही पीठ लावून घ्यायचं. दुसरी पोळी लाटल्यानंतर त्यालाही दोन्ही बाजूनी पीठ लावून एकावर एक टाकायच्या. बघू शकताय मी एका वेळेस छान 4 पोळ्या करून घेतल्यात. प्रत्येक वेळेस प्लेटवर टाकताना मात्र मध्ये मैदा टाका, कोरडा मैदा टाका, म्हणजे त्या एकाला एक अजिबातही चिटकत नाहीत आणि पीठ घट्ट मळल्यामुळे तरीही चिटकायचा प्रश्नच येत नाही. चला आता पोळ्या आपल्या चारही लाटून झाल्यात. आता घेऊयात एक छानशी पेस्ट करायला. इथे मी 5 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं. एक साधारण 3 ते 3.5 चमचे तेल घातले आणि याची छान असे एक पेस्ट करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला ही पेस्ट आपल्या ज्या शीट्स आहेत त्याला लावता येईल. सुंदर अशी सरसरीत ह्याची पेस्ट करून घेतली आहे. ही पेस्ट बाजूला ठेवूयात आणि लगेच आपल्या शीट्सकडे वळूयात. चला पेस्ट तयार झाली आहे. आता पहिली शीट घ्यायची, पहिली पोळी घ्यायची आणि त्यावरती लगेच ही पेस्ट लावायला घ्यायची. साधारण 1 ते 1.5 चमचा पेस्ट एका पोळीला लागते आणि पेस्ट मात्र हाताने छान पसरवत पसरवत सगळ्या बाजूनी छान लावून घ्यायची. कुठेही अगदी कडासुद्धा मोकळ्या ठेवायच्या नाहीत, सगळ्या कडांपर्यंत छान लावून घ्यायची. त्यानंतर मध्ये थोडंसं मैदा भुरभुरून घ्यायचा. या स्टेपमुळे आपल्या ह्या पदर सुटायला, लेअर सुटायला मदत होते. अगोदर लाटून घेतल्यामुळे ही प्रोसेस करणं अगदी सोपं जातं. पटापट आपण ह्या पोळ्या ह्यावर एकावर एक टाकू शकतो आणि ह्याचं लेअरिंगही करू शकतो. दुसरी ही प्रोसेस सेम करून घ्यायची आणि यावर तिसरी पोळीला टाकून घ्यायची. इथे मी 3 पोळ्यांची एक शीट बनवत आहे. तुम्ही ज्यावेळेला विकतचं बाहेरचं खारी पॅटिस आणता बेकरीतलं, त्यावेळेला त्यात भरपूर प्रमाणामध्ये मार्गरीनचा वापर केलेला असतो, जे आपल्या शरीरासाठी अतिशय हानिकारक आहे. आपण आपल्या मुलांना प्रत्येक वेळेस बाहेरचं जे खारी पॅटिस खायला घालतो त्यापेक्षा घरच्या घरी इतक्या साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही हे खारी पॅटिस बनवू शकता. फक्त मेहनत लागते ती ह्या पोळ्या बनवायला आणि ह्या शीट्स छानपैकी अरेंज करायला. ही एक स्टेप जर तुम्ही छानपैकी केली आणि काही नाही, एकदा तुम्ही हे बघितलं शिकलात की तुम्हाला सहजपणे खारी पॅटिस बनवायला जमणार आहे. फक्त व्हिडिओ अगदी स्टेप बाय स्टेप फॉलो करायचा आणि परफेक्ट अगदी बेकरीसारखं खारी पॅटिस तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. त्यामुळे विकतचं अनहायजेनिक मुलांना खायला घालण्यापेक्षा आणि आपणही खाण्यापेक्षा हे घरच्या घरी हेल्दी आपल्या सगळ्या स्वच्छ हाताने स्वच्छ भांड्यांमध्ये बनवलेला हे पदार्थांपेक्षा कितीतरी पटीने चांगले आहेत.
पदार्थ.
चला आता पोळी अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी ही फोल्ड करून घ्यायची. प्रत्येक फोल्ड मारायच्या अगोदर मात्र ही साठ्याची जी पेस्ट आपण केली आहे कॉर्नफ्लॉवरची ती मात्र आवर्जून लावून घ्यायची. त्यानंतर अशा पद्धतीने कडेने देखील दोन्ही फोल्ड करून घ्यायचे, त्यावरही मी पेस्ट लावून घेते आणि आता शेवटचा फोल्ड करून घ्यायचा. चौकोनी असा हा आपला रोल तयार होतो. आता याला जास्त दाबायचं वगैरे नाही, फक्त हलक्या हाताने प्रेस करायचं, पिटी भुरभुरायची आणि लगेच लाटायला घ्यायचं. खूप जास्त प्रेस करायचं नाही, खूप जास्त प्रेस केला तर लेअर एकाला एक चिटकून बसण्याची शक्यता आहे. चला आता चौकोनी आकारामध्ये छानपैकी ही पोळी मी लाटून घेतली आहे आणि त्यानंतर याच्या कडा कापून घ्यायच्या. आता कडा कापणं खूप गरजेचं आहे. कडा आपल्या एकावर एक ज्या कडेला गेल्यात ते काही एखादी पोळी छोटी एखादी पोळी मोठी होती, त्यामुळे कडेला एकसारखा असा लेअर राहत नाही. त्यामुळे कडा आवर्जून कापून घ्या आणि सगळे पदरही मोकळे होतात. कडा बऱ्यापैकी लाटण्याने लाटताना छानपैकी दाबल्या जातात. मग त्या दाबलेल्या कडा काढून टाकायच्या आणि आतले मोकळे पदर छानपैकी मोकळे होण्यासाठी तेलात टाकल्याबरोबर ते छान फुलण्यासाठी कडा कापून घ्या. चला एका शीटचे मी 4 भाग करून घेते, चौकोनी आकारातच करते, जेणेकरून आपल्याला अगदी बेकरीसारखा परफेक्ट खारी पॅटिस करता येईल. अशा पद्धतीने छान शीट्स आपले तयार झालेत. आपलं सारणही छानपैकी थंड झाले. आता या सारण्याचे छोटे छोटे गोळे करायचे, खूप मोठे करायचे नाहीत, अगदी छोटे छोटे गोळे करायचे. आपण हे तेलामध्ये करणार आहोत त्यामुळे मी छोटे खारी पॅटिस बनवते. जर तुम्हाला मोठे करायचे असतील तर हेच मोठ्या साईजमध्ये हे तुम्ही करू शकता. असे लांबट आकारामध्ये छोटे छोटे बॉल तयार करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला हे फोल्ड करायला सोपं जाणार आहे.
आता फोल्ड करून घ्यायचं. आता ही शीट आपण तुम्ही बघू शकता अगदी जाडसर अशी लाटली आहे, अजिबात ही पातळ किंवा मीडियम जाडही लाटायची नाही, बऱ्यापैकी जाडसर अशी ठेवायची आहे, म्हणजे आपले लेयर्स छान सुटणार आहेत. त्रिकोणी आकारामध्ये फोल्ड केल्यानंतर कडेला जे काही एक्स्ट्राचं पीठ राहिले ते कट करून घ्यायचं आणि प्रेस करताना मात्र संपूर्ण कडा सोडून आतल्या बाजूने प्रेस करायचं आहे. जर तुम्ही कडेवरच प्रेस केलं तर सगळे लेयर्स दबले जातील. ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की कडांवर न फोल्ड करता सारण भरल्यानंतर जी लगेच जी स्पेस आहे त्या स्पेसमध्ये छानपैकी प्रेस करून घ्यायचं. जर तुम्ही व्यवस्थित हे लॉक नाही केलं तर मात्र तेलात गेल्याबरोबर पॅटीस उघडलं जाईल आणि जर कडांवरती प्रेस केलं तर तेलामध्ये तळताना तुमच्या कडा अजिबातही फुलणार नाहीत, कडा तुम्ही बोटाने अगदी दाबून टाकचाल. तुम्ही बघू शकताय बरोबर जिथं मी प्रेस केलं आहे तिथं खड्डा पडला आहे, कारण तिथं छान दबलं जाणं खूप गरजेचं आहे. आता वळूयात खारी पॅटीसच्या शेवटच्या टप्प्याकडे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवते. माझं अगोदरचं तळणीचं तेल होतं कढईमध्ये, त्यामध्ये अजून तेल ॲड करून घेतले. खारी पॅटिस बनवण्यासाठी बऱ्यापैकी तेल लागतं, कमी तेलामध्ये खारी पॅटिस तळू नका, नाही तर व्यवस्थित फुलणार नाहीत. चला एका वेळेस 2 खारी पॅटिस तळले जातील इतपत मी तेल घालून घेतले. आता एका वेळेस 2 खारी पॅटिस सोडून घेतलेत. तेल अगदी मीडियम गरम ठेवायचं, खूप जास्त गरम ठेवायचं नाही. मीडियम गरम तेलामध्ये पॅटीस घालून घ्यायचे. अगदी कोमट तेल म्हणलात ना तरीही चालेल, कारण जसं जसं तेल गरम होत जातं तसं तसं खारी पॅटीस आपलं छान फुलत जातं. दुसरी बॅच आपण तळणार आहोत, त्याही वेळेला मी एक छोटीशी टिप तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे प्रत्येक वेळेस प्रत्येक बॅच तुमची छान फुलली जाणार आहे. चला आता पहिलं खारी पॅटीस छान अगदी मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचं. हे आपण जे काही लेअर केले, 4 शीट 3 शीट आपण एकावर एक टाकलेत, त्या सगळ्या शीट्स छान आतपर्यंत पचल्या गेल्या पाहिजेत, मैदा आतपर्यंत छान शिजला गेला पाहिजे. यासाठी अगदी मीडियम गरम तेलामध्ये लो फ्लेमवरती आपल्याला हे पॅटीस कमीत कमी 7 ते 8 मिनटं छान तळून घ्यायचे. छान गोल्डन ब्राऊन कलरवर तळलं गेलं की काढून घ्यायचं. तर दुसरी बॅच तळताना महत्त्वाची टिप म्हणजे गॅस पूर्ण बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतरच पॅटीस सोडायचेत, कारण तेल आपलं खूप कडकडीत गरम असणार आहे. ते तेल अगदी थोडंसं कमी टेम्परेचरला आणून नंतर 2 मिनिटांनंतर गॅस परत एकदा चालू करायचा आणि छानपैकी पॅटीस तळून घ्यायचे. सुंदर असे पदर सुटलेले क्रिस्पी कुरकुरीत आपले हे खारी पॅटीस तयार झालेत. इतके टेस्टी होतात की बेकरीतल्या खारी पॅटीसला सुद्धा मागे सरतील. चला तुम्ही देखील हे खारी पॅटीस एकदा घरी नक्की ट्राय करून बघा आणि कसे वाटले हेही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. एक खारी पॅटीस तुम्हाला मी तोडूनही दाखवते. हे पातळ सुंदर असे लेयर्स इतके क्रिस्पी होतात. पहिल्यांदा सांगितलेले जे पातळ शीट्स लाटायचे होते ते याचसाठी. पातळ शीट्स लाटल्यामुळे सगळे पदर छान पातळ आणि कुरकुरीत असे होतात. हातात घेतल्याबरोबर अतिशय कुरकुरीत असा ह्याचा आवाज येतो. चला कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, बनवायचं असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायचं असेल तर शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपींसाठी shubhjyotrecipe चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच टेस्टी खमंग रेसिपीसोबत. धन्यवाद.